नमस्कार. आज आपण कांद्याची पात साधी आणि सरळ पद्धतीने बनवणार आहोत. तर हे बघा, कांद्याची पात कापून घेतलेली आहे. हल्ली भाज्या स्वस्त झालेल्या आहे. 20 रुपयाची जुडी आहे ही. छान मस्त हिरवीगार. आणि त्या कांद्याच्या पाथीला फक्त हिरवी मिरची कापलेली आहे आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं. आधी आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. एकदम झटपट होणारी भाजी आहे ही. थोडं तेल टाकलं, थोडीशी मोहरी, थोडी मोहरी टाकायची, म्हणजे राई. आणि या भाजीला लसूण नाही टाकला तरी चालेल, कारण काही लोक लसूण खात नाही, तर त्यांनी लसूण नाही टाकला तरी चालेल. फक्त मिरची आणि कांद्याची पात. आणि त्यासाठी मोहरी जरा तडतड होऊन द्यायची आणि मग आधी लसूण टाकायचा. कधी पण आधी लसूण टाकायचा. लसूण थोडा होत आला की मग हिरवी मिरची टाकायची. कारण उगरट आधी जर मिरची टाकली आणि नंतर जर लसूण टाकला तर भाजी उगरट होते, म्हणून थोडा पिवळा व्हायला लागला म्हणजे सोनेरी कलर आला की मग हिरवी मिरची टाकायची.
आणि यातच मीठ टाकायचं, अंदाजे टाकायचे तुम्हाला चवीनुसार मीठ. एकदम झटपट होणारी भाजी आहे ही, म्हणजे 10 किंवा 15 मिनिट या भाजीला लागतात. आता आपण ही कापलेली कांद्याची पात टाकायची आहे. आणि ही भाजी खूपच चवदार लागते. ही आपोआप अशी खाली जाणार ती गरम झाल्यानंतर. थोड्या वेळ अशीच राहून द्यायची. आणि या भाजीसाठी आपण ही चण्याची डाळ भिजवलेली आहे. तर 2 तास अगोदर ही भिजवायची आहे. 2 तास, 4 तास, पण 2 तास तरी भिजवायची डाळ, म्हणजे अशी चांगली भिजलेली होऊन जाते ती आणि जास्त वेळ नाही लागत शिजण्यासाठी. आता ही भाजी थोडीशी शिजत आलेली आहे. तर थोडी शिजत आल्यानंतर ही जी डाळ आहे भिजवलेली ती टाकायची आता त्याच्यात. डाळीमुळे जास्त चव लागते भाजीला.
आणि तुम्ही म्हणाल ताई भाजी शिजवताना तुम्ही झाकण का नाही ठेवत, तर पालेभाजी कोणती पण असो ती शिजताना त्या भाजीवरती झाकण ठेवायचं नाही, कारण झाकण ठेवल्यामुळे भाजीचा रंग बदलतो आणि झाकण न ठेवल्यामुळं भाजीचा रंग तसाची तसा राहतो. आता बघा हिरवीगार भाजी अशीच राहणार आहे, जशी आपली भाजी होती तशीच असणार आहे. भाजीवरती पालेभाजीवरती कधीच झाकण ठेवायचं नाही. बघा शिजते ती अशीच शिजते. आणि जोपर्यंत भाजीमध्ये पाणी आहे तोपर्यंत आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे. आणि भाजीतलं पाणी कमी कमी होत आलं, आटत आलं की गॅस आपल्याला कमी करायचा, कारण भाजी आणि डाळ हे दोन्ही पण शिजायला पाहिजे. म्हणून मधून मधून थोडासा हात मारायचा त्याला चमच्याचा. आता थोडंसं कमी करून ठेवायचं गॅस आणि ही अशीच शिजून द्यायची, पण झाकण ठेवायचं नाही. आता आपण भाजीला एक हात मारायचं, म्हणजे खालीवर करायची. अजून थोडीशी बाकी आहे, मग थोडंसं वाढवायचं, पाणी आहे त्याच्यात म्हणून वाढवायचं गॅस. आणि एक सांगायचं म्हणजे भाजी चाखून बघायची, भाजी चाखून बघायची मीठ बरोबर आहे की नाही, कारण आपण भगवंताला नैवेद्य जे भोग लावतो त्यावेळेला त्याच्यात मीठ असतं नसतं हे आपल्याला कळत नाही. आपण ज्यावेळेस खायला घेतो त्यावेळेस आपल्याला कळतं अरे मीठ कमी आहे, मग आपण वरून मीठ घेतो, म्हणजे भगवंताला आपण आळणी जेवण देतो. म्हणून शबरीसारखं करायचं. शबरीने काय केलेलं असतं की बोरं सगळे चाखून चाखून, आंबट बोरं असतील तर फेकून द्यायची, गोड बोरं जर असेल तर ती ठेवायची रामासाठी. तसं भाजी कधी पण चाखून मगच ती भगवंताला अर्पण करायची. तर अजून बाकी आहे आपली भाजी थोडी शिजायची. थोडी अजून शिजायची बाकी आहे. आता थोडंसं बारीक करून ठेवूया गॅस.
आता आपली भाजी कांद्याची पात झाली, म्हणजे तयार झाली. जोपर्यंत भाजीला तेल सुटत नाही तोपर्यंत भाजी शिजलेली नाही असं समजायचं. डाळ वगैरे ते दाबून बघायचं. बघा, झालं. गॅस बंद करायचा. कांद्याची पात आणि बाजरीची भाकरी, त्याच्याबरोबर लोणचं आणि तुम्हाला जे काही आवडेल म्हणजे सलाड, काकडी, टोमॅटो, गाजर वगैरे ते तुम्ही घेऊ शकता, खाऊ शकता. पहिलं म्हणजे एक सांगायचं म्हणजे पहिलं भगवंताला भोग द्यायचं. जे काही तुम्ही बनवता ते पहिले भगवंताला अर्पण करायचं, तुझ्या कृपेचा प्रसाद आहे म्हणून, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आणि मूर्ती आली की मूर्तीमध्ये आपण प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे त्या मूर्तीला आपण भरपूर जेवण द्यायचं, जेवढं आपण घेतो तेवढं. आणि मग ते जेवण तसंच उचलून आपण ते स्वीकार करायचं प्रसादाच्या रूपाने. आणि शेवटचं सांगायचं म्हणजे कांद्याची पात आपण कापल्यानंतर धुवायची नाही, आधी साफ करायची आणि नंतर मग धुवून काढायची आणि मग कापायची. भगवंताला अर्पण केल्यानंतर आपण याची चव घेऊया. तुम्ही करून बघा, कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली.